हे जोड गहू आहेत एक वाटी, भिजत घातले होते चार पाच तास. आणि इंद्रायणी तांदूळ आहे अर्धी वाटी. ह्यांना आपण चार पाच सहा शिट्ट्या घ्यायच्या आहेत कुकरला. कुकर घेतलेला आहे आपण. आता ह्याला आपण कुकरमध्ये सगळं टाकून घेऊया. तांदूळ पण आपण धुवून स्वच्छ टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे दीड तांब्या. पाच ते सहा शिट्ट्या आपण ह्याला कुकरमध्ये शिजवून घेऊया. आपण गॅसवर कुकर ठेवला आहे. पाच ते सहा शिट्ट्या आपण घ्यायचे आहेत. खिरीसाठी आपल्याला मसाले लागणार आहेत. इथे मी एक दीड चमचा बडीशेप भाजून घेतलेली आहे, चार विलायच्या, छोटा तुकडा जायफळ आणि एक सुंठ आहे, सुंठाचा तुकडा. हे सगळे मसाले आपण मिक्सरला बारीक करायचे आहेत. काजू, मनुके आणि हे खोबरं मी खिसून घेणार आहे आणि हा मसाला पण बारीक वाटून घ्यायचा आहे. पहा, आपलं गहू आणि तांदूळ मस्त पाच ते सहा शिट्ट्या देऊन चांगलं मस्त शिजून झालेलं आहे. आता याच्यात आपण हे दीड वाटी गूळ आहे, काळा गूळ आहे तो घातलेला आहे. काळा गूळ घ्यायचा आहे खिरीसाठी, तोही मिक्स करायचा आहे याच्यामध्ये. आणि सुंठ, बडीशेप, विलायची, जायफळची ही पावडर आपण करून घेतली होती ती घालून घ्यायची. आणि हे सगळे आता काजू, मनुके, खोबरं खिसून घेतलं आहे ते याच्यात आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यातच एक चमचा तूप घालायचं आहे आपण. तूप घालून घ्यायचं आहे. ह्याला परत एक पाच मिनटं आपण गॅसवर सगळे मसाले एकजीव होण्यासाठी शिजवून घ्यायचं आहे. पहा, आपली खीर ही आता मस्त खायला रेडी झालेली आहे. तिला एका वाटीत आपण सर्व करूया. पहा, मस्त आपली ही खीर तयार झालेली आहे. नक्कीच माझी खीर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.